शूटिंग दरम्यान असा कोणता किस्सा जो अविस्मरणीय क्षण आहे, जो लांबपर्यंत तुमच्या लक्षात राहील प्रत्येकाचा, असं काही आहे किंवा शिकण्यासारखं असेल, प्रेरणादायी असेल आणि मजेशीरही असेल?
मी परत मी परत दादाबद्दलच बोलेन.
<laughs> अच्छा.
मी दादा बोलतो हां. दादा जर शूटिंगला आला फर्स्ट डेला, त्याला फेशियल स्ट्रोक आला होता. त्याचा अर्धाच फक्त ओठ उघडा होता. त्याला अर्ध्या भागाची हालचाल करता येत नव्हती. तरीही तो ट्रॅव्हल करून फक्त कमिटमेंट, ज्या कलाकृतीबद्दल आपल्याला प्रेम वाटते त्यासाठी, आणि हा विषय आलाच पाहिजे कारण हा आत्ताचा विषय आहे, त्या कलेच्या प्रेमापोटी तिथे आला होता. त्याला पथ्ये होते, गोळ्या घ्यायच्या होत्या, ते सगळं करत करत त्याने जाणवू पण दिलं नाही की मला असं काहीतरी झालेलं आहे. आणि पहिला सीन आवाज चढवून जवळजवळ चार तास उभं राहून चारशेच्या मॉबला भाषण करण्याचा होता. आणि कुठलीही कटकट, कुठलाही आवाज न करता, कुठलीही तक्रार न करता, सेलूच्या त्या उन्हात, त्या तापमानामध्ये, तशाही अवस्थेत त्याने तो उत्तमपणे वाजवला सीन.
कमाल.
खरंच हॅट्स ऑफ आहे यांसाठी, खरंच सिरियसली.
हॅट्स ऑफ आहे.
आणि हे असे जर आम्हाला सगळे जर इतके खऱ्या अर्थाने मोठी माणसं, मोठे कलाकार जर आम्हाला शिकवायला असतील आणि आमच्या सं संपर्कात असतील तर कितीतरी गोष्टी घेण्यासारखे आहेत. आणि हेच प्रसंग आहेत ज्यामुळे आम्ही ब्लेस्ड आहोत आणि ही फिल्म ब्लेस्ड आहे.
सोनाली, तुझा काही अनुभव?
अम, माझा सगळ्यात मोठा हाच अनुभव होता की ही एवढी जाणती मंडळी आहेत. शशांक सर, मला तर शशांक सरांशी बोलल्यानंतर he is like a Vidyapeeth for me. म्हणजे काहीतरी वेगळं सांगतात, एका वाक्यातच असतं, पण मला असं हां बरोबर आहे, हे करायला पाहिजे असं होऊन जातं त्यांच्याशी बोलल्यानंतर. जयंतीचं गाणं होतं, मला खूप भारी वाटलं तो दिवस ज्या दिवशी जयंतीचं गाणं होतं, कारण ही लोकं सगळीच होती आणि मला सगळ्यांना भेटायचं होतं मेन म्हणजे, कारण सीन आमचे तसे नसल्यामुळे एकत्र जयंतीच्या गाण्याला आम्ही सगळे एकत्र होतो. सो मला खूप मजा आली. आणि बाबांच्याबद्दल तर हे तर म्हणजे आमचे खेळायचं चालू होतं, मोबाईल कुठे लपवलं, हे कुठे लपवलं, ते कुठे लपवलं, म्हणजे इतकी मस्ती, असं इतके खोडकर आहेत ते. आणि माझ्याबरोबर तर खूप दंगा करतात सर.
वाडकर आहेत.
<laughs> खोडकर.
<laughs> खोडकर वाडकर रायमिंग आज जुळलेलं आहे चांगलं.
वा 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 वा.
सो एवढे दंगा करतात. सो ही ही या लोकांची एनर्जी, विचार कर, जर या लोकांची जर ही एनर्जी असेल तर आमची काय असायला हवी, ही गोष्ट आहे.
हं.
आणि तिथे सेलूमधली जी प्रॉपर लोकं आली होती, काय नटून वगैरे आलेली, आणि दिवसभर म्हणजे संध्या संध्याकाळ तिन्ही सांजेपासनं जे शूट चालू होतं, रात्रीचं गाणं होतं म्हणून अगदी रात्री बारा एक दीड दोन, मला वाटतं पहाटे तीनपर्यंत आपण वगैरे शूट करत होतो, शा चारपर्यंत शूट करत होतो.
चार वाजेपर्यंत.
तर ती तशीच बिचारी म्हणजे अगदी म्हाताऱ्या बायका, लहान मुलं सुद्धा, झोपली कोणी नव्हती, कंटाळा कोणी केला नव्हता, आणि गाणं लागलं की नाचायचं, गाणं लागलं की नाचायचं.
अरे वाह!
म्हणजे हे इतकं अफलातून होतं. मला नाही वाटत की मॉब पैसे देऊन सुद्धा आणलेला मॉब इतक्या एनर्जीने नाचत होते, जेवढे की ते इतक्या आत्मीयतेने की बाबा यार आपल्या गावामध्ये शूट आले आणि आपल्या मुलाचं शूट आहे, म्हणजे निशांत सरांचं किंवा काय, हे जे आपले पण होतं ना, हे आपले पण खूप दाखवलं त्या सेलू गावाने आणि त्या तिथल्या गावकऱ्यांनी, लोकांनी सगळं.
हं.
तर हे फार अविस्मरणीय आहे माझ्यासाठी.
ओके.